जनता प्राथमिक शाळा देवळी येथे शिक्षक दिन उत्साहात साजरा. शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील प्रकाश वाट दाखवणारे दीपस्तंभ. अशा शिक्षकांचा गौरव करण्यासाठी जनता प्राथमिक शाळा देवळी येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणामध्ये साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी विद्यार्थिनींनीच शिक्षकांची भूमिका निभावत अध्यापन कार्य केले. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यास मदत करणारा ठरलाय. विद्यार्थ्यांनी विविध विषय शिकवून आपल्या शिक्षकांप्रती आदर भावना व कृतज्ञता व्यक्त केली आहे. शिक्षक दिनाचं आयोजन शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शाळेतील सर्व शिक्षक वृंदांनी सक्रिय सहभाग घेतला. कार्यक्रमात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून त्यांचे विचारांचं स्मरण करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सहभागातून शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारे अनेक मनोवेधक क्षण अनुभवायला मिळाले. शाळेच्या प्रांगणात आनंदाचे व प्रेरणेचे वातावरण निर्माण झाले होते. शिक्षक दिनाचा हा कार्यक्रम भविष्यातील आदर्श नागरिक घडवण्यासाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल असा विश्वास शाळेच्या शिक्षकांनी व्यक्त केलाय. किशोर सुरकार, Jansangramnews, Deoli.